आमदार bachchukadu साहेब पागल आहे का, हे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं आणि नंतरच तो व्हिडिओ तुम्ही क्लिक केला. व्हिडिओला चालू झाल्यानंतर तुम्हाला मध्ये मी दिसलो आणि तुम्हाला वाटलं काय पागल माणूस आहे, कोण आहे हा bachchukadu साहेबांना पागल म्हणणारा. खरंच ते खोटं बोलत नाहीये मी, पागल आहे तो माणूस. तो तिथं मंत्र्यांना जाऊन भेटतोय, हा मोठे मोठे भाषण करतोय, आंदोलन करतोय. पागल आहे तो माणूस. तो स्वतःसाठी लढतोय फक्त, तुम्हाला समजत नाहीये. तो माणूस फक्त स्वतःसाठी लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढत नाहीये. त्याला फक्त त्याचा फायदा करून घ्यायचा आहे त्या माणसाला, बाकी काहीच नाही. हे तुम्ही समजून घ्या. खूप लोक त्यांच्या मागं सपोर्टिव्ह असतील, त्यांना चाहते असतील, पण ते फक्त त्यांच्याच फायद्यासाठी बघतायत. कारण की त्यांच्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला पहिले माहिती सांगतो. त्यांचं पूर्ण नाव आहे ओम प्रकाश बाबाराव कडू उर्फ bachchukadu. त्यांचा जन्म झाला आहे पाच जुलै एकोणीसशे सत्तर रोजी. हे महाराष्ट्रातील राजकारणी असून ते प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. bachchukadu हे तुम्हाला माहिती कुठले आमदार आहेत, मला तर माहीतच असेल. bachchukadu हे अचलपूर विधानसभा मतदारसंघातून जिल्हा अमरावती सलग चौथ्यांदा निवडून आलेले अपक्ष उमेदवार आहेत. युवकांचे संघटन करून शेतकरी, दिव्यांग आणि स्थानिकांचे अनेक प्रश्न त्यांनी आक्रमकपणे समोर आणले आहेत. आपल्या अभिनव आंदोलनाबद्दल bachchukadu महाराष्ट्रात विशेष प्रसिद्ध आहे. एवढं सगळं असताना मी त्यांना पागल काय म्हणतोय, त्याचं कारण बघा पुढं. दोन हजार एकोणावीस मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये कडू यांनी शिवसेनेच्या कोट्यातून जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला तसेच बालविकास, इतर मागास वर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण, कामगार या खात्यांच्या राज्यमंत्री पदाची शपथ त्यांनी तीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी घेतली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ते बच्चू भाऊ या नावाने लोकप्रिय असून अपना भिडू bachchukadu ही त्यांच्या समर्थकांची आवडती घोषणा आहे. समर्थक म्हणजे त्यांचे चाहते, त्यांचे फॅन्स, फॉलोविंग, त्यांचं आवडती ही कोणती घोषणा आहे? अपना भिडू bachchukadu. बरं मला सांगा, हे सगळी माहिती तुम्हाला सांगितली मी, सगळं झालं सगळं झालं, पण ह्या माणसाने आमदार साहेब bachchukadu यांना पागल का म्हटलं? तर कारण की त्यांना फक्त त्यांचं स्वतःच फायद्याचं बघायचंय, तुमच्यासाठी नाही.
अरे तुम्हाला थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे डोक्याने, थोडंफार काहीतरी, की तो माणूस आपल्यासाठी तिथे एवढा लढतोय, एवढा मंत्र्यांना जाऊन भेटतोय, त्याच्यानंतर आंदोलन करतोय, एवढे मोठे मोठे भाषणं करतोय, रोजच्या रोज तो आज या जिल्ह्यात, उद्या त्या जिल्ह्यात, उद्या इकडं, परवा तिकडं, त्याच्यानंतर नवीन नवीन अशा काहीतरी तो योजना तयार करतोय तुमच्यासाठी. तो काय पागल आहे का? तो माणूस काय पागल आहे का तुमच्यासाठी एवढं लढतोय? एकच गोष्ट आहे फक्त, कोणती? की बाबांनो एकजूट या रे, एकजूट व्हा, एकजूट व्हा. साहेब मला मी माफी मागतो, कारण की मी हे जे बनवलं याच्यासाठी मला मी हात जोडून तुम्हाला माफी मागतो, कारण की मला ह्या लोकांमुळे हे बोलावं लागतंय. हे लोक एकजूट येत नाहीयेत आणि ह्या लोकांमुळं मला हे बोलणं गरजेचं होतं. नाहीतर दोन हजार एकोणावीस पासून मी तुमचा फॅन आहे. तुम्ही त्या अधिवेशनामध्ये तिथं तुम्ही दोन हजार एकोणावीसला बोलले होते की मैं ना इधर का ना उधर का, मैं ना इधर का हूँ ना उधर का हूँ, मैं किसान का बेटा हूँ और किसान रहूंगा, किसान के लिए लढूंगा. तेव्हापासून मी तुमचा फॅन झालेलो आहे. पण ह्या लोकांना समजत नाही हो सांगितलेलं, शेतकऱ्यांना समजत नाही. मी त्यांना वारंवार सांगतोय की बाबा नो एकजूट या रे, एकजूट या रे, आणि त्याच्यामुळं मला असं बोलावं लागलं. नाहीतर तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात. मी परत एकदा तुम्हाला माफी मागतो, कारण की तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे तर आहेच आणि तुमचा अनुभव, त्याच्यानंतर तुमचे उंच विचार, याला सल्यूट आहे मनापासून. पण ह्या लोकांना समजत नाही हो, ह्या लोकांमुळे मला हे बोलावं लागतं. आणि तुम्ही पण एवढं जे करतायत शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी, त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद की तुम्ही अपक्ष असून एवढं सगळं करतायत, कुठल्याही पक्षाचा हे नाही करता. आणि एकदा दोनदा नाही तर आमदार साहेब, आमदार साहेब bachchukadu या साहेब एकदा दोनदा नाही तर चौथ्यांदा सलग अपक्ष म्हणून ते उमेदवार आलेले आहेत निवडून. म्हणजे विचार करा, एवढी सुद्धा एवढी मोठी त्यांना फॅन फॉलोइंग आहे, एवढं मोठं तुम्ही त्यांना सपोर्ट करतात, त्यांच्या मागे उभे राहतात, त्यांचं एवढं नाव घेतात, फक्त नावच घेतात का मग? मग त्यांचं तुम्ही ऐकत का नाही? का फक्त ते चांगले भाषण करतात म्हणून ते भारी आहे आणि ते लय भारी बोलतात, हे डोक्यात नका ठेवू. ते तुमच्यासाठी काय करतायत ते डोक्यात घ्या. तुमच्यासाठी ते म्हणतायत की बाबांनो एकजूट या रे, एकजूट या रे. तुम्ही जेव्हा एकजूट आले तर तुम्हाला पुढं काहीतरी नवीन करता येईल, पुढं तुम्हाला काहीतरी चांगलं करता येईल. नाहीतर तुम्हाला जसं आहे तसंच राहावं लागेल. प्रत्येक वेळेस तुम्हाला जे आहे त्याच्यातच अडकून राहावं लागेल. कुठलीही अर्थसंकल्प असो, बजेट असो, त्याच्यानंतर कोणी घोषणा केली तर मग तुम्ही वा रे वा छान आहे, पण ती घोषणा अंमलात येत नाहीये, कुठंतरी इकडं तिकडं होते. आता सगळ्यांचं लक्ष लागून होतं, मग का नाही झाली कर्जमाफी? तुमचं सगळ्यांचं लक्ष लागून होतं कुठं बजेटवर, की येणाऱ्या बजेटमध्ये येणाऱ्या ह्या बजेटमध्ये तुम्हाला कर्जमाफी होईल की काय, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. सगळ्यांना वाटत होतं, प्रत्येक शेतकऱ्याला वाटत होतं की या येणाऱ्या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होईल, कर्जमाफी होईल, आणि झाली नाही. झाला शेतकरी नाराज परत. अरे बाबांनो, आमदार bachchukadu साहेब, तिकडं रविकांत तुपकर साहेब, असे कितीतरी जे उद्धार करता आहेत समाजाचा, ज्यावेळेस ते तुमच्यासाठी उभं राहतात ना, तर तुमचं ऍटलिस्ट काम आहे की तुम्ही तिथं जा, सगळ्यांनी मिळून सगळे तिथं उभे राहा, जेणेकरून त्या माणसाला पुढे जाण्यासाठी एक उत्साह उत्साह भेटेल, एक त्यांना एनर्जी भेटेल, पॉवर भेटेल, अजून काहीतरी त्यांना नवीन करता येईल. जिथे कुठं तुम्ही पन्नास शंभर लोक बसतात आणि तिथं ते साहेब येतात आणि ते त्यांच्या पद्धतीने बोलतात, तुमच्यासाठीच सगळं करतात, पण तुम्हाला ते लक्षात येत नाही. आणि मग आपण घरात बसून मोबाईलवर बघा, लय छान बोलतात, लय भारी साहेब आहे आणि हेच साहेब आहे, फक्त bachchukadu साहेब आहे, दुसरे साहेब नाही. अरे पण भो, ते जे सांगतायत त्यांचं तुम्ही ते विचार घेऊन त्याचं काहीतरी आज झालं पाहिजे. नुसतं तो माणूस तिथं लढतोय पागल सारखा, तिकडं अधिवेशनामध्ये, तिकडं घोषणा, तिकडं आंदोलन, या सगळ्यामध्ये तो जातोय, तर मग आपलं काम आहे ना की त्याच्या मागे उभं राहणं, का नुसतं घरात बसून थोडी होणार आहे. कोणीतरी आपल्यासाठी करतंय, एवढं जीवाचं रान करतंय, गरज नाही ना त्या माणसाला, तो त्याचं सुखी ना. आता बघितलं ना आपण मार्केटमध्ये किती आमदार खासदार आहेत, पण ते त्यांचं त्यांचं बघतायत. हा माणूस मग पागल आहे का? याच्यासाठी मला हे सुरुवातीला टाकावं लागलं की आमदार bachchukadu साहेब पागल आहे का? खरं तर माझा हा हेतूच नव्हता बोलण्याचा, टाकण्याचा, पण तुमच्या डोक्यात घुसत नाही. आणि ज्यावेळेस मी असं टाकलं का मग तुम्ही पटापटा पटापटा त्या व्हिडिओला क्लिक करणार, मग बघणार काय आहे या व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला मजा कशामध्ये येते की वाद कुठं चालू आहे, कोण असं म्हटलं, कोण तसं म्हटलं. अरे बाबांनो, स्वतःच्या फायद्याचं बघा रे, स्वतःच्या फायद्याचं बघा. स्वतःच्या फायद्याचं तुम्ही जोपर्यंत बघणार नाही, एकजूट येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या समस्यांमधून कोणीच बाहेर काढू शकणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्यांमधून बाहेर येण्यासाठी तुम्हाला स्वतःवर लढावं लागेल, स्वतःवर एकत्र यावं लागेल. त्याच्यासाठी मी वारंवार सांगतो भो, अरे बाबांनो एकत्र या, एकत्र या रे भो, एकत्र या रे भो. जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही, आता प्रश्न पडला असेल की एकत्र यायचं कसं, त्याच्याकडे जास्त पैसे, माझ्याकडे कमी पैसे, मी काय. अरे बाबा, शेतकरी शेतकरी आहे, शेतकरी शेतकरीच एक जात आहे, शेतकरीच एक धर्म आहे, शेतकऱ्यांनीच एक सगळं काही आहे. त्याच्यात लहान मोठं श्रीमंत गरीब असं काहीच नाहीये. श्रीमंत पण उन्हातच काम करतोय शेतात जाऊन, आणि गरीब पण शेतात उन्हात जाऊनच काम करतोय शेतात.
तर याच्यातून तुम्ही असं वाटू देऊ नका की तो मोठा आहे, मी छोटा आहे, एकत्र येणार कसा, त्याला अपमान होईल, मला चांगलं वाटणार नाही जायला. तुम्ही डोक्यातले विचार काढून टाका, म्हणजे तुम्हाला पुढं काहीतरी करता येईल. तुम्ही कमीपणा वाटू देऊ नका, तुम्ही स्वतःवरून पुढं जा, स्वतःवरून राम राम श्याम श्याम, हात जोडा, हात मिळवा. तुम्ही हळूहळू एक माणूस जोडला की लाखो जण तुमच्या मागे उभे राहतील. क्रांती एक माणूस करत असतो आणि त्याच्या मागे हजारो लोक उभे राहत असतात. म्हणजे विचार करा, आता आपले जे साहेब आहेत, आमदार bachchukadu साहेब, यांनी एकट्याने सुरुवात केली, त्याच्यानंतर लाखो जनता त्यांच्या मागे उभी राहिली आणि अजून पण आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडात फक्त एकच नाव आहे, तर काय, bachchukadu. आमच्याकडे फक्त एकच माईचं आले तर तो कोण, आमदार bachchukadu. म्हणजे विचार करा, त्या माणसाचं एवढं नाव झालं, एवढं नावाजलेलं आहे, कशासाठी, काय घेणं देणं आहे त्या माणसाला? त्याच्यासाठी तो मस्त घरबीर भरू शकतो, स्वतःचा विचार करू शकतो, चांगल्या गाड्यांमध्ये फिरू शकतो, पण तुमच्यासाठी जिथं तिथं तो उभा आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये, प्रत्येक प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक जिथं कुठे सभा झाली असेल तिथं ते असतात, शंभर टक्के ते तिथं असता म्हणजे असतात. तसं मी अजून आतापर्यंत आतापर्यंत एक पण असं आंदोलन असो शेतकऱ्याचं किंवा एखादं काही जिथं कुठे समस्या असेल, कुठं काही जरी असेल तर तिथं ते येतात धावत पळत. अकोल्यामध्ये मी एक व्हिडिओ बनवला होता पाटील साहेबांचा, तर तिथं त्यांच्या शेतामध्ये ते काहीतरी एक हे झालं होतं बंधाऱ्याच्या ठिकाणी किंवा पाणी साचलं होतं, तिथून ते लोक येत नव्हते, ऐकत नव्हते. त्या पाटील साहेबांनी आमदार साहेब जे आहेत आपले bachchukadu साहेब, त्यांना सांगितलं आणि ते तात्काळ तिथे आले, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि त्यांचे जे पैसे होते ते त्यांना पूर्ण मिळाले. जे पाण्यात जाणारे होते ते त्याचे सगळे पैसे त्यांना मिळाले. म्हणजे विचार करा, या सगळ्या गोष्टी घडतायत त्या एका माणसामुळं. म्हणूनच म्हटलं गेलेलं आहे, सगळ्यांच्या प्रत्येकाच्या तोंडात एकच नाव आहे, अपना भिडू bachchukadu. साहेब तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे, मला माफ करा तुम्ही व्हिडिओ जर बघत असाल तर, आणि ह्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे, कारण की जेवढे पण आपले चाहते आहेत ते तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. त्याच्यामुळे मी हा कान कान पकडतो, त्याच्यानंतर हात जोडतो. पण काय ना, हे आपले जे शेतकरी बांधव आहेत ना, यांना डोक्यात घुसत नाही लवकर, चांगलं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मला उलटं बोलावं लागलं, त्यासाठी माफ मागतो. आणि तुमच्या सगळ्या इथून पुढच्या ज्या वाटचालींना मी शुभेच्छा देतो आणि तुम्ही पण माझं जे आहे ते समजून घ्या माझं बोलणं, कारण की मला फक्त शेतकऱ्यांसाठीच बोलायचं आहे. माझे भरपूरसे मी व्हिडिओ बनवलेले आहेत शेतकरी बांधवांसाठी आणि हा पण एक उद्देश तोच होता की याच्यामधून काहीतरी बदल झाला पाहिजे शेतकऱ्यांसाठी. तसेच आत्महत्यावर मी जास्तीत जास्त बोलत असतो, कारण की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या आहेत आणि त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, याच्यावर माझा हा मुद्दा आहे. त्याच्यानंतर इकडं शेतकरी बांधव जे आहेत ते एकजूट यावे याच्यासाठी एक माझा प्रयत्न आहे, कारण की जोपर्यंत एकजूट होणार नाही तोपर्यंत त्यांचा विकास होणार नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर रोजच्या रोज तुम्हाला असे व्हिडिओ बघायचे असतील, नवीन नवीन माहिती घ्यायची असेल किंवा व्हिडिओ जरी नाही बघितले तरी चालतील, पण तुम्ही नवीन नवीन माहिती घेत चला. पेपरमधून असो, व्हिडिओतून असो किंवा जे काही जिथून कुठं तुम्हाला नॉलेज मिळेल, शेतीविषयक असो की समाजामध्ये काय चालू आहे, कोण आपल्यासाठी किती लढतं आहे, काय, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करत चला, जेणेकरून शेतकरी मागे राहणार नाही आणि त्याला कमी लेखता आलं नाही, कोणी कमी लेखणार नाही, तुम्हाला पुढं आणि पुढंच जाता येईल, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे.
कुठं होतं माहिती का आता?
तर आपण मी इथंच थांबतो.
गाड्या बघत नाही मम्मी, काहीच नाही बघत.
हा चालू व्हिडिओ जो आहे, चालू व्हिडिओच्या खाली तुम्हाला इंडियन फेमस फार्मर या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बाजूला नोटिफिकेशनची घंटी सुद्धा दाबा, म्हणजे माझे रोजचे नवीन व्हिडिओ तुम्हाला मोफत बघायला मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा नवीन माहिती मिळेल.
म्हणतोय मेडी.
आता काय बघता, आता किती वेळ मी बोलणार आहे, बस झालं, आजच्या दिवस एवढंच बोलतो. मी न्यूज रिपोर्टर अमित, सोबत कॅमेरामॅन प्रसाद शेवाळे. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.